नवरात्रीमध्ये दांडिया खेळणं मात्र एका महिलेच्या जीवावर बेतलं. ही धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमधून मधली आहे. दांडिया खेळत असताना एका महिलेला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्येच तिचा मृत्यू झाला. दांडिया खेळत असताना त्यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं. त्या दांडिया खेळत असताना खाली कोसळल्या. त्यांना तातडीने रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नं नंदिनी अंबादास पवार असं मृत महिलेचं नाव असून नंदिनी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन परिसरातील रहिवासी आहेत. लासूर स्टेशन येथे नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मात्र त्या उत्सवाला एक गालबोट लागल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. दांडिया खेळत असताना ह्या महिलेला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामध्येच ती जाग्या जाग्यावरच कोसळल्या. घटनेच्या दिवशी नंदिनी अंबादास पवार या नवरात्री उत्सवात दांडिया खेळत होत्या. त्यांना अचानक चक्कर आली आणि त्या जमिनीवर को कोसळल्या. उपस्थित भाविकांनी त्यांना त्वरित खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचाराअंती त्यांचा जीव गेल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.